तर मित्रांनो कसं काय भावना, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओ मध्ये. तर विषय काय झाला माहिती का, सकाळ सकाळ मी आवरून आहे की नाही डायरेक्ट निखिलच्या दुकानावरती आलो. कारण काय झालंय, आपलं एक सकाळ सकाळ शूट आहे एका इलेक्शनचं, म्हणजे इलेक्शनचं फॉर्म भरण्याचे एक कॅन्डिडेट आहेत, त्यांचा व्हिडिओ करायचा आपल्याला. पण विषय काय झाला, त्यांचा परत मला फोन आला आता, म्हणजे त्यांनी जेव्हा त्यांचा काल फोन आला तेव्हा अकराला म्हणले आणि आता म्हणाले की जरासं वेळ लागेल म्हणून आता येऊन बसलोय, ते तासभर झाला. तर आता कधी बोलतात बघूया, मग आपल्याला शूट करायचं आहे. तर बघूया आता इलेक्शनचा विषय काय काय कसं काय काय असते. म्हणजे मी पण अजून काय बघितलं नाही, पहिल्यांदा आपण इलेक्शन शूट आलं. गेल्या वेळेस होतं पण आपण युट्यूबचा व्हिडिओ तेव्हा चालू केला नव्हता. आपण युट्यूबचा व्हिडिओ आता आता चालू केला म्हणून आपण इलेक्शनचा पहिल्यांदा व्हिडिओ घ्यालोय. म्हणजे हे नगरसेवक असं नाही, त्याचं काय इलेक्शन नाहीये. आपलं फक्त फॉर्म भरताना व्हिडिओ घ्यायचा आहे आणि एक रॅली आहे बारकी तिथल्या तिथंच, म्हणजे इथनं ते तिथपर्यंत असं काहीतरी आहे, एका एका किलोमीटर अंतरावर त्याचं फक्त एक शूट घ्यायचा आहे तेवढं आपल्याला. तर आहे की नाही भावानो व्हिडिओ, तर आहे की नाही मित्रांनो व्हिडिओ शेवटून बघा. चला तर तर विषय झाला होता, आपल्याला त्यांचा फोन आलाय, मग आपल्या डायरेक्ट आता शूटला जायचं आहे. इथंच आहे, घरापासून जवळ, पण काय वाटेना. आता बघूया काय काय विषय आहे. तर चला डिटेल्स माहित आहे मध्ये बोल जरा. <laughs> आता बोललास की. तर अशी रॅली आहे ही, रॅलीचं शूट चालू आहे. वाढलं उगाच वाढलं. तर भावानं आपलं पेप्सी दिलाय, भाऊ आपले व्हिडिओ बघतो रोज. चला ये बाय. तर आता काय आलं मला निखिल, काय तू इथं म्हणून तेच थांबलाय का असं का सांगा बरं. वायफायवरनं डाउनलोड केला इथं अमोल त्यांचं वायफाय दुकान आहे, नुसता शॉर्ट करलाय फ्रीमध्ये वायफाय, थोडा काय विषय नाही, काय वाटत नाही.
इथं पळते रे जोरात.
मग असं बघा अमोल त्यांची पासवर्ड सांग रे अमोल. रुद्र. तर मित्रांनो विषय काय झाला माहिती काय, आता आम्ही थांबलेलो, मग अनिल भाई आला देवासारखं धावून आणि वडापाव तर सांगतो म्हणलं आणि आम्ही वडापाव खायला चाललोय. पण अनिल भाई आज वडापाव सांगायला आम्हाला, तर चाललोय आता वडापाव खायला. चला.
अरे लय भारी लागते बघ तर.
अरे लेबर लागते देखा.
खाल्लं की अरे जाई.
काय म्हणते तो याला?
पाववडा.
पाववडा ना. थांब की खाऊन जा, लेबर लागते.
बाकी खाऊ ना.
का का ग? हम्म.
तेवढे.
कसा आहे चव सांग.
खतरनाक.
आहे ना?
Sampla ki vishy.
या दादा वडापाव खायला. एटीएम मध्ये
स्टँड पैसे.
दुधाचे फायदे रे. तर मित्रांनो, विषय काय झाला माहिती काय? आत्ता आलोय जाऊन घरला. आजचा व्हिडिओ आहे की नाही इथं स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता जाता की नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा जर आयडीवर आपल्या नवीन असेल तर. आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट vlog मध्ये. चला.